तर साईमय सकाळ भावानो, तर आजचा आपला दिवस चौथा. आता दिंडी पोचणार प्रति शिर्डीला. तर आजचा आपला पल्ला डायरेक्ट दुपारची वस्ती होईल आणि मग संध्याकाळचं दर्शन आहे आपला. तर आपलं संध्याकाळचं दर्शन आहे. आता थोड्या वेळातच निशाण निघेल, तर तुम्हाला दाखवतो. आरती होईल थोड्या वेळातच, मग आरती झाली का मग निशाण निघणार, तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू राहा. निशाण आपल्या प्रस्थान झालेले आहे. आता पालखी पाठीशी आता चाललेली आहे पुढे. आता आपलं डायरेक्ट दुपारच्या मुक्ती, आता डायरेक्ट भेटू आपण. तर चला, मध्ये नाश्ता होईल तिथं भेटू. दोन नाही सगळ्यांना घेते.
ओ शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो, शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो. लई दिसाची आस ही मोठी, ओ लई दिसाची आस ही मोठी. केव्हा पाहीन तो जग जेठी,
केव्हा पाहीन
केव्हा पाहिन तो जग जेठी,
केव्हा पाहिन तो जगजेठी,
केव्हा पाहिन तो जग जेठी.
केव्हा पाहिन तो जगजेठी.
हो शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो,
हो शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
साईनाथाचं दर्शन घेतो, साईनाथाचं दर्शन घेतो.
साईनाथाचं दर्शन घेतो, साईनाथाचं दर्शन घेतो.
हो शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
परब्रह्म तो साई माझा,
परब्रह्म तो साई माझा,
परब्रह्म तो साई माझा.
परब्रह्म तो साई माझा.
साऱ्या विश्वाचा तोची राजा,
साऱ्या विश्वाचा तोची राजा,
साऱ्या विश्वाचा तोची राजा,
साऱ्या विश्वाचा तोची राजा,
साऱ्या विश्वाचा तोची राजा.
साऱ्या विश्वाचा तोची राजा.
हो शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
तर मंडळी, आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉलवर आलेले आहेत. पालखी ठेवलेली आहे आणि आम्ही बाहेर आहोत. बसायला जो लो झोपायला आलो ना, झोपायला. नाश्त्याला नाही, मुका किमा पाव काय, पावभाजी, पावभाजी किमा पाव.
किमा पाव किमा पाव खायला सगळे दोन नको टाकू.
तर गाईज, आता आम्ही निघालो आमचे नाश्त्याच्या वस्तीवर ना दुपारच्या वस्तीवर जायला. पाय दुखतात. तर गाईज, आम्ही पहिले निशाणावर होतो, पाठच्या निशाणावर आलो. एवढे ऊन ऊन आहे आणि आता म्हणजे दोन किलोमीटर आहे तरी आम्ही पाठी आहोत. तर तुम्ही काय बोलू शकता का?
नाही बोलू शकत, कारण की इथं आता एवढा ऊन आहे की इथे एक अंडा तरी तापल एवढा ऊन आहे. आणि आम्ही बघू शकता म्हातारे बनलोय, म्हातारे बनले, पोरी बनलोय पोरी.
<laughs> माझं कोरी
बकरे बिकरे नेतात ना, मावा नेतात डायरेक्ट.
आपले काका, तुम्ही काय बोलू शकता? आज पार्टी कशा काय तुम्ही?
ब्लॉग मध्ये सांगा.
काय
तुम्ही तुम्ही पार्टी कसे काय राहिले आज?
ब्लॉक मध्ये ब्लॉक चालू आहे. तुम्ही पार्टी कशा राहल्या?
कार आलं असं गांडीवर जोर आलता.
चष्मा घाला, चष्मा घाला.
<laughs>
गांडीवर जोर आता बोलतात.
कोण आहे
ब्लॉक चालू आहे.
व्लॉग चालू आहे, उद्या युट्यूबला दिसतो.
हे फालतू ना. ओम साईराम ओम साईराम. मी फालतू पोर आहे.
<laughs> आम्ही पालतो बरं.
आणि आपली पार्टी पब्लिक जाम आहे.
जाना भाय.
और मग असते.
तुझा ह्यो पहिला वर्ष आहे
माझा पहिला वर्ष आहे तरी यो बायकांसारखा पाठी जातय
आता तू. अरे ऐक, तुझा पहिला वर्ष आहे, तुला काय कसं वाटलं इंजिनियर?
मला एकदम. का हे काका बघा
नियो बघू दे नियोजन कसं आहे
मस्त एकदम. जेवण पण एक नंबर होता सगळा सगळा.
सगळी का बाय.
पहिली वस्ती तर एक नंबर होती.
मग पुढच्या वेळी येणार का नाही?
मग काय शंभर टक्के.
येणार ना
हे आपला इथं आहे, माझाच हॉटेल आहे, या तुम्ही.
बाई, पुढच्या वर्षी येणार. बाईला सगळा आवडलेला आहे.
चल मोबाईल जप्त होईल. दोन मिनिटं थांबू इथं.
तर आता आपण
अरे विजय पाटील, विजय पाटील गावात जरा
तर आता आपल्यासोबत पालखीचे अध्यक्ष विजय पाटील आहेत, ते आपण त्यांना थोडा प्रश्न विचारू.
ओम साईराम.
तर तुम्ही एवढे जणांना सोबत घेऊन जाता, तर तुम्ही एवढ्या जणांना सोबत घेऊन जाता तर तुम्हाला काय कसं म्हणजे वाटते?
काय नाही, आनंद होतोय की आपल्या मार्गदर्शनाने बरेचसे पदयात्री साईंच्या दर्शनाला येत आहेत आणि त्यांचा आमच्यावर विश्वास आहे म्हणून ते चार दिवस आमच्यासाठी वेळात वेळ काढून येतात. त्यामुळे खूप आनंद होतोय. यात सगळ्यांचं सहकार्य आहे, मंडळाचं सहकार्य आहे, पदयात्रींचं सहकार्य आहे. बोला.
ओम साईराम. चला ओम साईराम.
ओम साईराम.
चला चला पुढे निघू, पुढे निघू, पुढे चला. डायरेक्ट पहिले निशाणी हो, पहिली निशाणी. ए थांब. पहिली निशाणी, पहिली निशाणी. ह्याच्या अंगावर कुत्रा बघतोय, मास्क घालून आलो या. ए नको ए बाबा, चल ए ए भाई चल ना. ए ओडी ओडी. नमस्कार.
प्राणी पण बघायला असता, प्राणी बघा, प्राणी एवढं प्राणी आहेत, बसलं बिसलं पण आहे.
ही माझी उरी आहे हो.
माझ्या नावावर आहे.
ए ना
बघ इथं.
मध्ये पाहिजे असेल तर सांगा.
काय आहे हॉटेलचं नाव काय?
निसर्ग धाबा आहे, निसर्ग धाबा.
निसर्ग धाबा आपला इथं होडी आहे आपली इथं.
चला चला.
तर आता आम्ही आमचे हा दुपारचे वस्ती आलेले आहोत.
इथं आरती होईल, जेवण बिवण होईल आणि मग थोडा आराम करते आणि मग डायरेक्ट संध्याकाळी देवलात. आणि बाजूला शर्यत चालू आहेत चकडे, तेव्हा दाखवतो तुम्हाला.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो. साईनाथाचं दर्शन घेतो, साईनाथाचं दर्शन घेतो.
साईनाथाचं दर्शन घेतो.
आ, शिर्डीला जातो
आम्ही आता दुपारच्या वस्तीवरनं निघालेलो आहे, डायरेक्ट नाश्त्याच्या वस्तीवर आहे आम्ही. मध्ये शूट घ्यायला भेटलं नाही कारण की मोबाईल चार्जिंगला होता आणि आरती घ्यायला नाही भेटली, मोबाईल चार्जिंगलाच होता. आता शूट घेते, तुम्हाला दाखवतो नाश्त्याच्या ह्याच्यावर आम्ही. नाश्त्याच्या ह्याच्यावरनं आता निशान प्रस्थान झालेलं आहे, पुढे जाण्यासाठी दाखवतो तुम्हाला.
आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
हो, शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
सारी तीर्थ त्याच्या पायी,
सारी तीर्थ त्याच्या पायी,
सारी तीर्थ त्याच्या पायी.
सारी तीर्थ त्याच्या पायी.
साई दरबारी भेदभाव नाही,
साई दरबारी भेदभाव नाही,
साई दरबारी भेदभाव नाही.
साई दरबारी भेदभाव नाही.
हो साई दरबारी भेदभाव नाही.
साई दरबारी भेदभाव नाही.
हो शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
हो शिर्डीला जातो आम्ही, जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
साईनाथाचं दर्शन घेतो, साईनाथाचं दर्शन घेतो.
साईनाथाचं दर्शन घेतो, साईनाथाचं दर्शन घेतो.
ओ शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
ओ शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो,
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो.
ओ शिर्डीला जातो आम्ही, शिर्डीला जातो.
शिर्डीला जातो आम्ही शिर्डीला जातो. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईचा गजर साईनामाचा झेंडा रोविला,
साईचा गजर साईनामाचा झेंडा रोविला.
गोदातटी साई भक्तांची दाटी डाव मांडिला.
गोदातटी साई भक्तांची दाटी डाव मांडिला. साईराम साई श्याम साईराम साई श्याम साईराम साई श्याम जय साई.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी, शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत देवलात.
अशी मुलाखत
हा, था- घेतली मी, मग- मगाशी घेतली, मगाशी घेतली. हा पाठवील ना. चला चला, आलं एंट्री मार. हम्म सायराम आईला कालो काय.
लाईन लागली. गाईज, आज रविवार आहे आणि वरती सव्वीस जानेवारी आहे, तर खूप गर्दी आहे. आम्हाला गर्दी भेटली, त्याला बघू शकता तुम्ही.
हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून. शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
साईच्या धुनीत मोहमाया जाळू,
साईच्या धुनीत मोहमाया जाळू,
साईच्या धुनीत मोहमाया जाळू.
साईच्या धुनीत मोहमाया जाळू.
साईनाथ माझा लय मायाळू.
साईनाथ माझा लय मायाळू.
कितीतरी भक्त गेले तरुण, हा कितीतरी भक्त गेले तरुण, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून.
तर गाईज, आता आमचा दर्शन बिर्शन पूर्ण मस्त झाला. आता जेव जेवलो पण आणि जेवून बाहेर आलो आणि आता चालू जरा शॉपिंगला, मग घरी. तर तुम्हाला हे दोन दिवसाचा ब्लॉग आवडले पहिले आणि हो चौथ्या दिवशी, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नको विसरू. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.